चला तर सुरुवात करूया. आज आपण एक महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, तो म्हणजे परीक्षार्थ्यांसाठी महत्त्वाचे. यामध्ये चाचणीचे स्वरूप काय असते, त्या त्याच्या त्याच्यानुसार निवड प्रक्रिया कशी असते, या सर्व बाबींचा आज आपण वि पाहणार आहोत. सर्व विद्यार्थी तर अभ्यास करतात, चांगले मार्क्स घेतात, परंतु काही वेळाचं किंवा मार्क्सचं त्यांना नियोजन करता येत नाही. त्यामुळे आज आपण कोणत्या विभागाचं कशा पद्धतीनं अभ्यास करायचा हे ठरवायचं आहे. बघा, Jawahar navoday vidyalay प्रवेश परीक्षा ही इयत्ता सहावी वर्गासाठी असते व तसेच हिचे स्वरूप ही जी हा जो पेपर असतो तो दोन तासाचा असून प्रश्न एकूण प्रश्न ऐंशी असतात आणि त्यासाठी गुण मात्र शंभर असतात. निवड परीक्षेचा कालावधी हा दोन तासाचा असतो आणि या परीक्षेचे तीन भागात विभागणी केलेली असते. यामध्ये शंभर गुणांचे वस्तुनिष्ठ प्रकारचे एकूण ऐंशी प्रश्न असतात. ते ऐंशी प्रश्न दोन तासात आणि प्रश्न गुण असतात शंभर. तर विभाग एक मानसिक क्षमता चाचणी, विभाग दोन अंकगणित आणि विभाग तीन भाषा विषय अशी तीन विभागात ही परीक्षा विद्यार्थ्यांसाठी असते. त्यामध्ये चाळीस प्रश्न मानसिक क्षमता चाचणीचे असतात व त्याच्यासाठी गुण मात्र पन्नास असतात आणि कालावधी म्हणजे पन्नास चाळीस प्रश्न असल्यामुळं अर्ध्या तासाला वीस मिनिट, तीस मिनिटाला वीस प्रश्न असे मिळून याचं विभाजन करून दिलेलं आहे. चाळीस प्रश्न आपल्याला साठ मिनिटामध्ये सोडवायचे असतात. नवोदय प्रवेश परीक्षा प्रश्नपत्रिकेत मानसिक क्षमता चाचणी या विषयात एकूण दहा भाग असतात आणि आपल्याला या विषयाचा अभ्यास करण्यासाठी स्वतंत्र दहा धडेसुद्धा दिलेले आहेत. प्रत्येक भागाकरता वेगवेगळ्या सूचना असतात. दहा भागात प्रत्येकी चार प्रश्न असून एकूण चाळीस प्रश्न असतात. हे सर्व प्रश्न केवळ आकृत्यांचेच असतात. उमेदवाराच्या सुप्त क्षमतांचे मापन करणे हे या चाचणीचा उद्देश असतो व या विद्या या मानसिक क्षमता चाचणीमध्ये जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त मार्क्ससुद्धा मिळत असतात. का या जर यामध्ये काही मोजके असे जर आपण प्रकरण घेतले, जसे की आरशातली प्रतिमा, समसंबंध, घडी घाला व उलगडा, हे असे काही जे सो प्रश्न ज टॉपिक आहे त्यांचा जर चांगल्या प्रकारे अभ्यास केला तर विद्यार्थ्यांना यामध्ये पैकीच्या पैकीसुद्धा मार्क्स मिळू शकतात. त्यानंतर येतो विभाग दोन अंकगणित. अंकगणित हा विद्यार्थ्यांना मार्क्स वाढवून देणारा किंवा स्पर्धेत टिकवून ठेवणारा विषय असं म्हणून आपण संबोधल्या जाऊ शकतो. कारण की विद्यार्थ्यांची बुद्धिक बौद्धिक क्षमता तर पाहिली जातेच, त्याचप्रकारे विद्यार्थी किती तत्पर व कशा प्रकारे उत्तर सोडवतात यावर हा विषय अवलंबून आहे व यावरच सर्व विद्यार्थ्यांची निवड प्रक्रियासुद्धा या वीस प्रश्नावरच अवलंबून असतात. अंकगणितासाठी एकूण वीस प्रश्न व पंचवीस गुण असे इथे आहे आणि वीस प्रश्न असल्यामुळे वीस प्रश्नाला आपण काय केलेलं आहे, कालावधी तीस मिनिटे दिलेला आहे. या प्रश्निकेत प्रश्नपत्रिकेत अंकगणित या विषयावरील प्रश्नांचा उद्देश उमेदवारांच्या अंकगणितातील मूलभूत क्षमता तपासणी, हा आहे. अंकगणित विषयाचा चाचणीत मुख्यतः आकलन आणि उपयोजन यांच्या संबोधनावर आणि कौशल्यांवर भर देण्यात येतो. उमेदवारांच्या मार्गदर्शनासाठी नवनीत उदाहरणेसुद्धा दिलेली आहेत. तसेच अंकगणितामध्ये जर जास्तीत जास्त मार्क्स घ्यायचे असतील तर यामध्ये काही मोजके प्रकरण आहेत आणि त्याचा जास्तीत जास्त सराव विद्यार्थ्यांना करणं हा गरजेचा आहे. जसे की लसावी मसावी, कालमापन, तसेच क्षेत्रफळ यावर आधारित जास्त प्रश्न विचारले जातात आणि त्यामुळेच इथे विद्यार्थ्यांचा हे जर चॅप्टर क्लिअर असतील तर विद्यार्थ्यांचं निवड होण्यात मदत होईल. तसंच विभाग तीन भाषा भाषा विषय यामध्ये सुद्धा वीस प्रश्न, त्यासाठी पंचवीस गुण दिलेले असतो आणि भाषा विषयावर कालावधी तीस मिनिट असतो. कालावधी तीस मिनिट आहे. हा कालावधी भाषा विषयासाठी काही विद्यार्थ्यांसाठी कमी पडू शकतो, कारण की ह्यामध्ये तुमची वाचनाची स्पीड जी आहे ती चांगली असेल तर तुम्ही हे तीस मिनिटामध्ये पूर्ण तुम्ही भाषा विषयाचा पेपर अगदी योग्य वेळेमध्ये क पूर्ण करू शकता. या प्रश्नपत्रिकेतील भाषा या विषयावरील प्रश्नांना उमेदवारांचे वाचन आकलनाचे मापन करणे हा आहे. चाचणीमध्ये चार उतारे परिच्छेद असतील. प्रत्येक उतार्याखाली पाच प्रश्न दिलेले असतील. उमेदवारांनी प्रत्येक उतारा काळजीपूर्वक वाचून त्यांच्यावर दिलेली प्रश्नांची उत्तरे द्यायची असतात. तसेच जेव्हा भाषा विषय येतो यामध्ये तुम्हाला काही गोष्टी लक्षात ठेवणंसुद्धा गरजेचं आहे. तसं जसे की समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद या चार बाबी जर तुमच्या स चांगल्या असतील तर या विषयामध्ये सुद्धा तुम्ही पैकीच्या पैकी मार्क्स घेऊ शकता. तर अशा प्रकारे विद्यार्थ्यांचा कोण तीन विषय मानसिक क्षमता चाचणी, अंकगणित व भाषा हे तीन विषय अतिशय महत्त्वाचे आणि परीक्षेत शंभर गुण यावर असतात आणि वेळ आहे दोन तास. तर तुम्हाला मानसिक क्षमता चाचणी, अंकगणित आणि भाषा ही तीनही विषय तेवढेच महत्त्वाचे असून वेळेनुसार तुम्हाला याचं नियोजन करून तुम्हाला परीक्षा देण्यात यश येऊ शकते. तर आपण यानंतर पुढे पाहणार आहोत चाचणी परीक्षार्थ्यांची निवड कशा पद्धतीची होते त्याचा आपण पुढच्या एक एका व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. चला, परीक्षेसंबंधी सूचना काय आहेत? परीक्षेसंबंधी सूचना. उमेदवारांना काही परीक्षेसंबंधित सूचनांचं पालन करायचं असते. त्या सूचना कोणत्या आहेत ते आपण पुढीलप्रमाणे पाहू. उमेदवारांनी प्रश्न सोडवण्यास सुरुवात करण्यापूर्वी चाचणी पुस्तिकेच्या प्रथम पृष्ठावर दिलेल्या तसेच प्रत्येक चाचणीच्या विभागाच्या सुरुवातीला दिलेल्या सूचनांचे काळजीपूर्वक वाचन केले पाहिजे. सूचना नंबर दोन, उमेदवारांनी सर्वप्रथम चाचणी पुस्तिका त्यांनी परीक्षेसाठी निवडलेल्या माध्यमाची आहे ना हे तपासून पाहावे. नसल्यास परीक्षा सुरू होण्यापूर्वीच उमेदवारांनी चाचणी पुस्तिका बदलून घ्यावी.
सूचना नंबर तीन, प्रत्येक प्रश्न सोडवण्यासाठी दीड मिनिट लागेल असे गृहीत धरलेले असते, तेव्हा उमेदवारांनी एकाच प्रश्नासाठी फार वेळ देऊ नये. जर एखादा प्रश्न कठीण वाटत असेल तर तो सोडवण्यासाठी वेळ वाया न घालता त्यापुढचे प्रश्न सोडवावेत, जेणेकरून सर्व प्रश्न सोडवून झाल्यावर सुटलेले प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करावा, त्यामुळे त्यांचा वेळ वाचू शकतो. सूचना नंबर चार, एकूण प्रश्नपत्रिका सोडवण्यासाठी सलग दोन तास इतका वेळ दिला जाईल. दिव्यांग विद्यार्थ्यांना अतिरिक्त चाळीस मिनिटे दिली जातील. सूचना नंबर पाच, प्रवेशपात्र ठरण्यासाठी तिन्ही चाचण्यांमध्ये स्वतंत्रपणे उत्तीर्ण होणे आवश्यक असल्याने एकाच चाचणीवर वेळ खर्च न करता एकंदर वेळेची विभागणी स्वतःच्या मर्जीनुसार करण्याची मुभा उमेदवाराला आहे. दर तीस मिनिटाला बेल वाजवून वेळेची सूचना देण्यात येईल. अशा प्रकारे काही सूचना आहेत, ज्या सूचनांचं जर तुम्ही योग्य पद्धतीने पालन केलं तर तुम्हाला परीक्षेत यश नक्कीच मिळेल. भेटूया तर पुढच्या व्हिडिओमध्ये.